स्वामी कृपा लाईफ चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. महाशिवरात्री विशेष श्रवण करा संपूर्ण शिवलीलामृत कथा स्वरूपामध्ये. महाशिवरात्रीच्या या परमपावन मुहूर्तावर आपण हे संपूर्ण शिवलीलामृत ऐकणार आहोत. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यापुढील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून पुढील अध्यायाचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटतील. सादर करत आहोत संपूर्ण शिवलीलामृत अध्याय पहिला. या अध्यायाच्या पठण किंवा श्रवण केल्याच्या फलस्वरूपात पूर्व पापे नष्ट होऊन पापी वृत्ती नष्ट होईल आणि या अध्यायाच्या चिंतनाने मनशुद्धी होईल. श्री गणेशांना आणि समस्त देवदेवींना वंदन करून श्री शिवलीलामृताच्या या कथानकाला सुरुवात करूया. एकदा शौनकादिक ऋषींनी सूतजींना प्रश्न केला. ते म्हणाले, हे ऋषीवर्य, आपण आम्हाला आजपर्यंत अनेक पुराण कथांचे श्रवण घडविले, परंतु या कलियुगामध्ये मनुष्याची पापी वृत्ती वाढीस लागत आहे. ईश्वर चिंतनापासून मनुष्य दूर जात आहे. त्यामुळे आम्हाला अशी कथा सांगा जे मनुष्याला पापकर्मांपासून दूर ठेवून मोक्षाची प्राप्ती होईल, कर्मबंधातून मुक्ती मिळेल आणि सुखसंपन्नता त्याच्या पदरी पडेल. शौनकादिक ऋषींच्या या प्रश्नाला सूतजी उत्तर देऊ लागले. ते म्हणाले, हे ऋषीवर्य, मी तुम्हाला एक अद्भुत असे शिवचरित्र सांगतो, ज्याच्या केवळ श्रवण मात्राने पापाचे पर्वत नष्ट होतात. याच्या श्रवणाने आयुष्य, आरोग्य, ऐश्वर, संतती आणि संपत्ती, ज्ञान आणि विवेक यांची प्राप्ती होते. असे हे शिवचरित्र ज्याची रचना केली आहे महर्षी व्यासांनी, या शिवचरित्राचे मी तुम्हाला श्रवण घडविणार आहे. ते म्हणाले, मनुष्याला गुरु जर असेल तर तो प्रत्येक संकटातून त्याचे रक्षण करतो. अशीच एक कथा आहे दाशार्ह राजाची. ही अति पावन अशी कथा. यादव वंशामध्ये मथुरा नगरीत दशार्ह नावाचा एक सुलक्षणी आणि उदार असा राजा होता. या पृथ्वीतलावरील सर्व राजे त्याचे मांडलिक होते. त्याचा यशोध्वज, त्याची कीर्ती शरद ऋतूतील चंद्राप्रमाणे आल्हाददायक होती. त्याची प्रजा, त्याचे जे काही मांडलिक राजे होते ते सदैव त्याचे शुभचिंतन चिंतित असत. या दाशार्ह राजाची राणी होती. तिचं नाव काशी राजाची कन्या कलावती.
कलावती रूपवान होती, सौंदर्यवान होती. सौंदर्याची ती साम्राज्ञी होती. तिची चाल हंसाप्रमाणे तर कंबर सिंहाप्रमाणे, मुख चंद्राप्रमाणे आणि आवाज कोकिळेप्रमाणे मधुर होता. तिचे सौंदर्य पाहून राजाचे नयनभ्रमर तिच्या भोवती मोहून सतत रुंजी घालत असत. परंतु अशा या सद्बुद्धिरूपी पत्नीशीच तो रममाण होत असे आणि कुबुद्धिरूपी दासीला तो स्पर्शसुद्धा करत नसे. राजाचा विवाह होऊन थोडे दिवस उलटले होते. एकदा राजाने तिला आपल्याकडे बोलावणे पाठविले, पण राणी काही आली नाही. त्यामुळे राणीच्या विरहाने व्याकुळ झालेला राजा स्वतःहून राणीच्या महालामध्ये गेला आणि म्हणाला, प्रिये, मला तुझ्या विना करमत नाही. माझ्या या तनुरूपी वृक्षाला तू आलिंगन दे, तुला उत्तम पुत्रफळ मिळेल. तेव्हा ती स्मितहास्य करीत, व्रतस्थ असल्यामुळे यावेळी मी तुमची इच्छा पूर्ण करू शकत नाही असे म्हणाली. जी स्त्री रोगट असेल, गर्भिण असेल, ऋतुस्नात असेल, उपाशी, वृद्ध, अशक्त असेल तिचा उपभोग घेऊ नये. त्यासाठी पुरुष आणि स्त्री सर्व प्रकारचे भोग भोगलेली सुखी असावीत. पर्वकाळ आणि व्रताचा दिवस वर्ज्य करून उत्तम काळी उत्तम वातावरणामध्ये षडरस अन्न भक्षण करून मगच स्त्री संग करावा असे राणी राजाला सांगत असताना तो कामांध झाला आणि त्याने तिला बळाने ओढून आलिंगन दिले. त्याचबरोबर राजाचे सर्व अंग तिच्या सर्वांग स्पर्शाने अगदी भाजून निघाले. हा प्रकार पाहून राजाने तिला विचारले, प्रिये, माझे सर्वांग तुझ्या स्पर्शाने का बरं भाजले? काय याचे कारण आहे? तेव्हा कलावती म्हणाली, महाराज, आपण रागावू नका. महर्षी दुर्वास हे माझे गुरु आहेत. त्यांनी मला शिवपंचाक्षरी मंत्र दिला आणि मी अहोरात्र तो मंत्र जप करीत असल्याने व्रतस्थ आहे. माझे अंग तसे शीतलच आहे, परंतु तुम्ही अभक्ष्यभक्षण केल्यामुळे तुमचे शरीर पापमय झाले. गुरूंच्या कृपेमुळे मला त्रिकाल ज्ञान असल्यामुळे तुमच्याकडून जप, तप आणि शिवार्चन काही झालेले नाही हे मला स्पष्ट दिसत आहे. गुरुसेवा घडली नसल्यामुळे तुम्हाला नरकवास मिळेल. आपल्या राणीचे हे बोलणे ऐकताच राजाला अनुताप झाला आणि तो सद्गदित होऊन म्हणाला, कलावती, तू मला तो मंत्र सांग, मीही त्याचा जप करीन. त्यामुळे माझे सुद्धा पापकर्म भस्म होतील. राणी म्हणाली, तुम्ही माझे पती असल्यामुळे तुम्हाला हा मंत्र देण्याचा अधिकार मला नाही.
आपल्या या यादव कुळाचे कुलगुरू गर्गमुनी आहेत. ते श्रेष्ठ वशिष्ठ आहेत. वामदेवाप्रमाणे ते महाज्ञानी आहेत. त्यांना आपण शरण जा आणि आपण त्यांच्याकडून ही शिवदीक्षा घ्या. त्याबरोबर राजा कलावतीला घेऊन गर्गमुनींच्या आश्रमामध्ये गेला. गुरूंना साष्टांग नमस्कार करून अष्टसात्विक भाव दाटून घेऊन म्हणाला, गुरु महाराज, मला आपण कृपा करून शिवदीक्षा द्यावी. तेव्हा गर्गमुनींनी राजाला यमुना नदीच्या तीरी नेले. तेथे त्याला स्नान घालून स्वतः स्नान करून शिवपूजन करविले. त्यानंतर राजांनी दिव्य रत्न आणून गुरूंचा अभिषेक केला. गुरुदक्षिणा म्हणून आपल्या राजकोषागारातून पुष्कळ संपत्ती दिली. तन, मन आणि धन यांचे औदार्य असलेला तो राजा गर्गमुनींच्या पुन्हा पाया पडला. राजा नतमस्तक होऊन गर्गमुनींच्या समोर उभा राहिला. गर्गमुनींनी त्याला हृदयाशी धरून त्याच्या मस्तकावरती हात ठेवून त्याच्या कानामध्ये शिवपंचाक्षर मंत्र सांगितला आणि त्याच क्षणी राजाच्या हृदयरूपी आकालात आत्मज्ञानाचा सूर्य उगवला आणि अंधकार दूर होऊन एक आश्चर्यकारक घटना घडली. मंत्राच्या अद्भुत प्रभावामुळे राजाच्या शरीरातून असंख्य कावळे बाहेर पडले. त्यातील काही भस्म झाले, काहींचे पंख जळाले. थोडासा अग्नी पडला तरी काटेरी झाडे भरकन जळून जातात, त्याप्रमाणे कितीतरी कावळे जळून गेले. हा सर्व प्रकार पाहून राजाला आश्चर्य वाटले. राजाने गर्गमुनींना विचारले, गुरुदेव, हे असे कसे काय झाले? माझ्या शरीरातून हे असे असंख्य कावळे कसे निघाले आणि माझे शरीर देवांपेक्षाही दिव्य कसे झाले? तेव्हा गर्गमुनी म्हणाले, राजा, तुझी अनंत जन्मातील महापापे कावळ्यांच्या रूपाने बाहेर पडली. शिवमंत्र जपाच्या प्रभावामुळे ते भस्म झाले. राजा निष्पाप झाला. वारंवार गर्गमुनींची स्तुती करू लागला. हे गुरुवर्य, हा पंचाक्षरी मंत्र धन्य आहे. माझे हजारो जन्माची पापे कावळ्यांच्या रूपाने उडून गेली. काहीतरी पुण्यसंचय होता म्हणून मला हा उत्तम नरदेह प्राप्त झाला आणि सद्गुरूंची कृपा लाभली. त्या सामर्थ्याने मी हा भवसागर पार झालो. अशा प्रकारे दाशार्ह राजाने गुरूंची स्तुती केली आणि कलावतीसह आपल्या राजधानीला प्रयाण केले. कलावतीच्या उपदेशानुसार राजाने शिवमंत्राचा जप गुरुमुखातून श्रवण करून सुरू केला.
त्याचे राज्य वाढू लागले. राज्यातील दुष्काळ, अपमृत्यू, रोगराई दूर केली. कलावतीला राजाने स्पर्श केला तेव्हा तिचे अंग चंदनाप्रमाणे शीतल होते. राजाने आपल्या प्रजाजनाला शिवभजन, शिवकीर्तन, शिवपूजन, रुद्राभिषेक करायला सांगितले. यथाविधी ब्राह्मण भोजन सुरू केले. अशी ही दाशार्ह राजाची कथा. शिवनामाचे महत्त्व, महात्म्य सांगणारी कथा आणि शिवलीलामृत ग्रंथातील पहिला अध्याय या ठिकाणी समाप्त होत आहे. यापुढे सुद्धा अशीच रसाळ अमृतमय कथा आपण ऐकणार आहोत. ग्रंथाचा उर्वरित कथाभाग पुढील दुसऱ्या अध्यायामध्ये आपण या स्वामी कृपा लाईफ चॅनलवरती श्रवण करणार आहोत. तसेच या श्रेष्ठ अशा श्री शिवलीलामृत ग्रंथाचे ओवीबद्ध संपूर्ण अध्यायाचे तुम्हाला जर श्रवण करायचे असेल तर त्याचे व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत. ओवीबद्ध संपूर्ण श्री शिवलीलामृत ग्रंथाचे अध्याय त्याबद्दलची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथून तुम्ही ते पाहू शकता. त्याचसोबत तुम्ही पठण आणि श्रवण देखील करू शकता. सर्व भक्तगणांना माझी विनंती आहे की आपले दैनंदिन कर्तव्य करीत असताना तुम्ही निरंतर भगवंताचे नाम जप करा. नामजपाचा महिमा अपरंपार आहे. नमः पार्वती पतये हर हर महादेव. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.